सोलापूर जिल्हा, मराठवाडा, विदर्भासह महाराष्ट्रात अग्रगण्य अशा लोकप्रिय दैनिक सोलापूर तरुण भारतच्या निवासी संपादकपदी प्रशांत माने यांची नियुक्ती झाली आहे. सोलापूर तरुण भारत मीडिया लिमिटेडचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे यांनी ही नियुक्ती केली आहे. प्रशांत माने यांनी पत्रकार क्षेत्रातील आपली सुरुवात 1994 साली दैनिक सोलापूर तरुण भारतमधूनच केली होती. त्यानंतर दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक दिव्य मराठी आदी विविध दैनिकांमधून प्रशांत माने यांची आजपर्यंतची वृत्तपत्र क्षेत्रातील कारकीर्द आहे. तरुण भारत मीडिया लिमिटेडचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, संचालक प्रशांत बडवे, संचालक ॲडव्होकेट चैतन्य पेठे यांनी शुभेच्छा देऊन प्रशांत माने यांचे स्वागत केले.
माजी संपादक माननीय कारंजकर साहेब एका कामानिमित्त सोलापूर आले होते आणि एक बऱ्याच वेळेला तरुण भारतचे कर्मचारी मिळाले की एकदा तरुण भारतला जाऊन येऊ असं एक असतं. म्हणजे इतका चांगला संस्कार तरुण भारतने दिलेला आहे आणि तरुण भारतमुळे जे लोक मोठे झाले ते तरुण भारतला कधीच विचार म्हणजे विसरत नाहीत, हे आपण सगळेजण जाणताच. आज विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी विचाराचं किंवा ध्येयवादी विचाराचं जे दैनिक आहे तरुण भारत, ते गेली 35 वर्ष सोलापुरामध्ये अविरतपणे चालू आहे आणि काळाप्रमाणे त्याचं नेतृत्व किंवा संपादकपद हे बदलत जातं, नवीन लोकांकडे येत असेल, नवीन रक्ताला इथे वाव मिळत असतो. आणि ह्या तरुण भारतच्या निवासी संपादकपदी माझे एकेकाळचे सहकारी, पत्रकार संघातले सहकारी, तरुण भारतचे सहकारी श्री प्रशांतजी माने साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. हे सांगायला फार आनंद वाटतोय. हे प्रशांतजी माझ्या माहितीप्रमाणे तिसऱ्यांदा तरुण भारतमध्ये जॉईन झालेले आहेत. सुरुवातीला ते वितरण विभागामध्ये होते, मराठी साहेब आपले इथे होते आणि त्यानंतर मग अन्य ठिकाणी त्यांनी काही ठिकाणी काम केलं. त्यानंतर मराठी साहित्य संमेलन इथे चालू असताना मी त्यांना मोठ्या हक्काने इथं पुन्हा त्यांना आणलं आणि मग काही वर्ष पुन्हा ते काम केले आणि दुसऱ्या ठिकाणचा अनुभव घेऊन पुन्हा ते तरुण भारतमध्ये जॉईन झाले आणि त्यांच्या कामाची प्रगती पाहता आणि तरुण भारतामधला बदल पाहता अत्यंत आशादायी वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हे सगळं आशादायी वातावरण निर्माण झाले की आता आगामी काळामध्ये तरुण भारताला चांगली झेप घेता येईल अशी एक स्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा ठिकाणी त्यांची आता नियुक्ती झाल्यामुळं तरुण भारतचे माजी आणि आजी कर्मचाऱ्यांचे जे प्रतिनिधी किंवा पालक आहेत ते माननीय पेठे साहेब इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांचं भविष्य ज्यांच्या हातात आहे ते कारंजकर साहेब इथं आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं दोघांनी त्यांना पुष्पगुच्छ शुभेच्छा द्याव्यात असं मी विनंती करतो. त्याचबरोबर ढोबळे माझे मित्र आहेत, त्यांची कन्या माझ्या गल्लीतली आरती ढोबळे, ती सुद्धा गेल्या 17 जानेवारी इथे रुजू झालेले आहे. तिला सुद्धा ह्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देऊया. अत्यंत गुणी मुलगी आहे, म्हणजे पत्रकार म्हणून काम करते, उपसंपादक म्हणून काम करते, पानं लावायचं सुद्धा काम करते, म्हणजे अष्टपैलू म्हणून काम करते. तिने खरं तरुण भारतचं एक चांगलं वार्ताहर व्हावं, पत्रकार व्हावं आणि ब्रँड अँबॅसेडर म्हणून तरुण भारतचं नाव पुढे करावं असं माझी इच्छा आहे. त्याप्रमाणे ती करेल असं मला वाटतंय. मी पेठे साहेबांनी कारंजकर साहेबांना विनंती करतो की आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा द्याव्यात.
याप्रसंगी तरुण भारतचे माजी संपादक नारायण कारंजकर यांच्यासह सर्वश्री रमेश बसाटे, ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी बी श्रीनिवास, व्यवस्थापक विनायक पुला, मराठवाडा विभाग प्रमुख राजाराम मस्के, जाहिरात विभाग प्रमुख मनोहर बाईनी, प्रिसिजन प्रिंट्सचे व्यवस्थापक महेश दिड्डी, वितरण विभाग प्रमुख शिवशरण नागसेन, उपसंपादक आरती कुसेकर, रंजना घोडके, शरणप्पा शहाबादे आदींसह सर्व प्रमुख सहकारी उपस्थित होते.